वरच्या सभागृहामध्ये सुद्धा माझी उपस्थिती अनिवार्य असल्याकारणानं नऊ नंबरची लक्षवेधी माझी आहे, ती जर कृपया आधी घेतली तर.
नाही नाही, सन्मान्य सदस्य इथं गैरहजर असल्यामुळं सन्मान्य सदस्य इथं नाही आहेत.
माझं नाव आहे दुसऱ्या क्रमांकावर.
हा, लक्षवेधी क्रमांक दोन सुरू करा.
करू का साहेब? आपल्याला करायचं आहे?
नाही, आता नाही. लक्षवेधी क्रमांक दोन,
कोकणाची आहे हो. चालेल साहेब, मा- एकदम हलका फुलका प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. हो साहेब,
दोनच घेतले ना, दोन नंबर.
त्याच्याहून हलका फुलका माझा आहे. अध्यक्ष महोदय दोन मिनिटं. हो माझं नाव आहे साहेब, दोन मिनिटं माझं नाव आहे. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अतिवृष्टीवर. सभागृहामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी महसूल आणि वन विभागावर मी माझं म्हणणं मांडलेलं आहे, तरी देखील माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. ते मध्ये त्यामध्ये कोकणाला एन डी आर एफमध्ये जिरायत शेती या परिस्थितीमध्ये जिरायत शेती या हेडखाली आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये मिळाले. बहुवार्षिक शेती बावीस हजार पाचशे रुपये मिळतात. कोकणाला जिरायत शेती असल्यामुळे, भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये मिळाले. आपण अतिवृष्टीचा निकष लावतो. अतिवृष्टी ही जी आर, अतिवृष्टीचा जी आर हा वेगळा निघाला आहे माझ्या माहितीनुसार, तर त्या जी आरनुसार सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. तो कोकणाला आठ हजार सातशे सत्याहत्तर का आणि बहुवार्षिक जो रेट आहे बा बावीस हजार पाचशे, कोकणावर अन्याय कशासाठी, तो दुरुस्त होणार का? आणि आम्हाला अतिवृष्टीचा जो जी आर आहे तो आमच्या कोकणाला लागू होणार का? हा प्रश्न नंबर एक. प्रश्न नंबर दोन, वॉटर ग्रीड जे मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट होत आहे, असं
तुम्ही दोनच लवकर प्रश्न विचारा म्हणजे ते उत्तर देऊ शकतील.
माझा एकदम छोटा प्रश्न आहे वॉटर ग्रीडचा.
हा, येस, लवकर कन्क्लूड करा, लवकर.
मराठवाड्यामध्ये मराठवाड्या अध्यक्ष महोदय, मरा मराठवाड्यामध्ये पाणी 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 कमी आहे किंवा पावसाळा कमी आहे म्हणून वॉटर ग्रीडचं इकडे आता वॉटर ग्रीड केला जातोय.
हो,
कोकणामध्ये पावसाळा जास्त आहे तर वॉटर ग्रीडचं नियोजन हे कोकणामध्ये होईल का? कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो पण पावसाचं नियोजन सत्तर किलोमीटरच्या अंतरावर, एक तर सह्याद्रीच्या पावथ्या पायथ्याशी आमची गावं, समोर सत्तर ऐंशी किलोमीटरवर आमचा समुद्र, एका तासामध्ये पाणी जे आहे पावसाळ्याचं ते समुद्रात जाऊन भेटतं. तर वॉटर ग्रीड जे कोकणाला लागू होईल का, जसं मराठवाड्याला लागू आहे पाण्याच्या नियोजनासाठी?
सन्मान्य सदस्य
हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
थांबा ना, बोलू बोलतायत ना. एक मिनिट, एक मिनिट,
अध्यक्ष महोदय
उत्तर देऊ द्या ना आधी, उत्तर देऊ द्या मंत्री महोदयांना.
अध्यक्ष महोदय सन्माननीय राणे साहेबांनी कोकणामध्ये जिरायती जमिनीला साडेआठ हजार रुपये आणि बागायत जमिनीला सतरा हजार आणि बहुवार्षिक पिकांना साडेबावीस हजार रुपये. त्यांचं म्हणणं असं आहे की बहुवार्षिक पिकाला जेवढी मदत किंवा बागायत पिकाला जेवढी मदत देता तेवढी मदत जिरायत पिकाला का देत नाही? हो, अतिवृष्टीचंच चाललंय ना, अतिवृष्टी झाल्यावरच आपण मदत करतो. नाही, अतिवृष्टीचंच उत्तर देतोय. अतिवृष्टीला जी मदत आपण एन एन डी आर एफच्या निकषानुसार देतो, मुळामध्ये ही जी मदत आहे ही एन डी आर एफनं जे निकष ठरवले त्या निकषानुसार आपण मदत देतो. बर बा सन तेवीस ते आता पंचवीस सव्वीसपर्यंत आपण हे जे दर आहेत या दराप्रमाणे आपण शेतकऱ्यांना राज्यामध्ये मदत देतोय. परंतु या वेळेला राज्य सरकारनं एकूणच राज्यामधला अडचणीत आलेला शेतकरी मे महिन्यापासून तब्बल ऑक्टोबर महिन्यापर्यंत तब्बल सहा महिने पाऊस हा सर्वदूर राज्यामध्ये पडत होता आणि म्हणून या राज्यामध्ये अडचणीत आलेल्या शेतकऱ्याकरता रब्बी हंगामाकरता अतिरिक्त दहा हजार रुपये प्रति हेक्टर हे मदत देण्याचा निर्णय घेतला.
दहा हजार
हे सोडून ज्यांची जमीन खरडून वाहून गेली आपण प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपये देतोच, परंतु त्या व्यतिरिक्त आपण प्रति हेक्टर तीन लाख रुपये मनरेगा अंतर्गत देण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारने घेतलेला आहे.
प्रति हेक्टर तीन तीन लाख रुपये.
त्याच्याबरोबर आ मिळणार मदत सुरू आहे ना, मी मदत सांगतो आपल्याला, सांगतो मी, ऐकून घ्या साहेब, ऐकतो, ऐका, अरे ऐका ना माझं, मी उत्तर देतो ना साहेब,
सन्मान्य सदस्य, आपण खाली बसा, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
जरा माझं ऐकता का साहेब, माझं ऐका जरा तुम्ही. नाही, ई के वाय सीमुळं शेतकऱ्यांना मदत मिळायला उशीर होतो म्हणून आपण ॲग्रीस्टॅकचं जे फार्मर I D आहे ते आपण वापरण्याकरता किंवा ते आपण या मदतीकरता ग्राह्य धरलं. त्या पद्धतीनं तब्बल पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक, म्हणजे माझ्यापाशी आकडेवारी आहे, म्हणजे आपण साधारण खरीप हंगामामध्ये एक ल एकशे बत्तीस लाख शेतकऱ्यांना दहा हजार सातशे सोळा कोटी आणि रब्बी एकशे चार लाख शेतकऱ्यांना एकशे चार पॉईंट अठ्ठेचाळीस तब्बल नऊ हजार सहाशे अकरा कोटी रुपयाची मदत ही आपण मंजूर केली. ही मंजूर करत असताना म्हणजे ही एकूण मदतीचा मंजुरीचा आकडा आहे आपला वीस हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये. यापैकी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे खरीपाकरता एकोणनव्वद लाख म्हणजे एक तब्बल नव्वद लाख शेतकऱ्यांना सात हजार एकशे छप्पन कोटी रुपये, त्याचबरोबर रब्बी मदत म्हणून पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना साधारण सहा हजार आठशे चौसष्ट कोटी रुपये, म्हणजे तब्बल म्हणजे तब्बल चौदा हजार कोटी रुपयाची मदत, म्हणजे तब्बल म्हणजे वीस हजार कोटी रुपयाची मदत.
मंत्री महोदय बोलतात, खाली बसा. सन्मान्य सदस्य, खाली बसा आपण. खाली बसा आपण. आपण खाली बसा आपण. मंत्री महोदय बोलतायत, त्यांचं उत्तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या त्यांचं.